आपल्या फुलमाळी समाज पंचमंडळाच्या वतीने व समस्त माळी समाजाच्या वतीने मोठा माळीवाडा परिसर दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस म्हणजे शुक्रवार रोजी तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधत सर्वात आधी सकाळी आठ वाजेला आपल्या समाज मंदिरामध्ये प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम समाजाच्या वतीने घेण्यात आलेला आहे. तरी तमाम माता बंधू भगिनींना माझी विनंती असेल की जेवढ्या संख्येने आपण इथे उपस्थित आहात तेवढ्याच संख्येने ज्या बापानं आपल्यासाठी सदैव झटा खाल्ल्या त्या बापाच्या नावावर असलेल्या त्या समाजामध्ये आपण संख्येने एकत्र येऊयात आणि त्याचं औचित्य साधत महात्मा ज्योतिराव फुलेंच्या आणि माल्यार्पण करूया. मी माळी वतीने आपणा सर्वांना ही विनंती, आग्रहाची विनंती करतो. तसेच दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस शुक्रवार म्हणजेच तात्यासाहेबांच्या जयंतीनिमित्त आपल्या फुलमाळी समाज मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मंडळी, रक्तदान हे सर्वात मोठं श्रेष्ठ दान आहे. तुमच्या रक्तामुळे कुणाचा तरी जीव वाचू शकतो आणि ज्याचा जीव वाचतो तो कदाचित तुमच्या रक्ताचा नसतो. म्हणून यासाठी तुम्ही सर्वांनी रक्तदान करावं हे जाहीर आवाहन मी आज समस्त फुलमाळी समाज पंचमंडळाच्या वतीने आपल्याला करतो. आपल्याला कुणाला जर रक्तदान करायचं असेल तर आपण इंडियन रेड क्रॉस सोसायटी संचलित आस्करण ताराचंद जैन ब्लड सेंटर या ठिकाणी या रक्तपटपेढीमध्ये आस्करण ताराचंद रक्तपटपेढीमध्ये जाऊन रक्तदान आपण त्या ठिकाणी करू शकता, अशी माझी आपल्या सर्वांना पुनश्च एकदा नम्र विनंती आहे. माऊलींनी महाराजांनी या ठिकाणी ही सूचना दिली की उद्या ठीक सहा वाजेला कार्यक्रम होईल. तुम्हाला माहित आहे महाप्रसादाचं आयोजन नियोजन तुमच्या सर्वांच्या माध्यमानं मोठं आहे. हा कार्यक्रम घडून येतो आहे. याच्यात जे जे काही चांगलं आहे ते सर्व तुमचं आहे आणि ज्या काही चुका आहेत त्या आमच्या आहेत. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की उद्या ठीक सहा वाजता या सभा मंडपात जो असेल त्याच्यासह जो नसेल त्याच्या विना कथा अगदी वेळेवर सुरू होईल, कारण पुढे महाप्रसादाचं आयोजन नियोजन देखील आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती आहे उद्या येताना अगदी वेळेत या सहा वाजेला प्रभू श्रीराम रावणाचा वध करून अयोध्येमध्ये उद्या परत येणार आहेत. आणि आपल्याला माहित आहे दसऱ्याला रावणाचा वध झाला आणि दिवाळीला प्रभू श्रीराम आले. म्हणजे दिवाळी तेव्हा साजरी केली गेली जेव्हा आणि ती दिवाळी साजरी केली गेली आमच्या ठरवलं रात्री मीटिंग मध्ये की आपल्याला कुठल्याही प्रकारचं प्रदूषण इथे करायचं नाही, कुठला फटाका फोडायचा नाही, पर्याय त्याच्या. तर आम्ही लगेच पर्याय दिला की आमच्या माता भगिनी त्याच्यावर पर्याय आहेत. तुम्ही उद्या येताना एक दिवा सोबत दोन वाती तुपात भिजलेल्या आणि माचीस घेऊन या. ज्या वेळेला प्रभू श्रीरामांचं अयोध्येत ते त्यावेळेला बंद करून चोपड्यामध्ये श्रीरामांसाठी आपण उद्या दिवाळी साजरी करू.
स्वयंपाक टेन्शन आहे, सगळ्याला मी करी भात पोह्या काही आपल्या लाट्या येतील नाही, पीठ भरी ठेवले. जेले जेले लेणं आहे लेणं पट्टा असले महाराज ते सांगा भाग्य आहे गैर मोठं. शंभरच पिशव्या आहेत. ज्यांना वाटतंय की मला न्यायचंय दादा, त्यांनी फक्त जागेवर सोबत पोळ्या टाकून घेऊन या. त्या पिठामध्येच आम्ही तेलही देऊन दिलेलं आहे, सोबत तीन किलो पीठही दिलेलं आहे, घ्या. किलो पीठ आहे, सोबत तेलही आहे. चला पदाधिकारी, ए छोटे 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 बाजूला व्हा. ही वानर मंडळी, वानर मंडळी बसून राहा. दोन वाता यासाठी सांगितल्या की ज्यावेळेस प्रभू श्री रामचंद्र अयोध्येमध्ये वनवास करून प्रभू श्री रामांची आरती करू शकतात, म्हणून दोन वाता आपल्याला सांगितलेल्या आहेत. संपल्या का पिशव्या? संपल्या?
वा, एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे आमच्या माता भगिनींसाठी.
क्या बात आहे, जाऊ दे मच्छी.
पाच मिनिटामध्ये, पाच मिनिटं पण नाही, पाच मिनिटामध्ये सगळे पिशव्या संपल्या.
वा रे वा, वा रे वा. उद्या येताना अगदी वेळेवर कथेला येताना ह्या पोळ्या सोबत घेऊन या आमचे पदाधिकारी. चला मावशी, ते वाढदिवस कोणाचा नातूचा, चला इकडे. कुठे ते मावशी? मावशी चला लवकर, चला मावशी, वेळ होतोय, चला लवकर जा तू स्टेजवर जा तोपर्यंत. चला आरतीच्या यजमान तोपर्यंत पुढे या. आरतीच्या यजमान आहे मावशी वरती जाय. बाबा मावशींच्या नातूचा बर्थडे आहे, मागच्या वर्षी आपण त्याचा वाढदिवस निमित्त तुम्ही त्या शुभेच्छा दिल्या, त्या मावशींनी पाच किलो साखर आज प्रसाद म्हणून दिलेली आहे. मावशी नातू तो ते साखर तर वाटणं शक्य नाही म्हणून ते प्रसादामध्ये वापरून घेणार आहोत भंडाऱ्यामध्ये महाप्रसादात. मावशींच्या हस्ते तुमचा सत्कार होतो आहे आणि पेढा मावशींनी तुमच्यासाठी आणलेला आहे. त्यांच्या नाताला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा उत्सव समितीच्या वतीने आम्ही देत आहोत.
खूप खूप शुभेच्छा.
मग आरतीचे यजमान चला लवकरात लवकर पुढे या. सोबत घेऊन या. सहा वाजेला कथा शार्प सुरू होईल, पाच साडेपाचच्या दरम्यान पुढे घेऊन यायचं. धन्यवाद. जय श्रीराम, जय जय श्रीराम, राधे राधे.
ऐका उद्या सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. उद्या सगळ्यांना विनंती आहे, कथेचा शेवटचा दिवस आहे. सहा ते आठ कथा होईल. आठ वाजता कथा समाप्त झाल्यानंतर आपल्याला सगळ्यांना ग्रंथपूजन करायचं आहे. आठ दिवस मी तुम्हाला पूजा करू दिली नाही, उद्या ग्रंथ खाली येईल, ग्रंथाचं पूजन आपण करायचं आहे. ग्रंथाचं पूजन खाली हात न करता ग्रंथावर यथाशक्ती गुरुदक्षिणा आपण त्या ठिकाणी अर्पण करावी. सात दिवस कथा ऐकली आहे, मोफत कथा ऐकूनच अर्पण करायची आहे. कथेचा नियम आहे की कथा करायला सप्तधान्याची रास दिली जाते. ज्यांना सप्तधान्याची रास अर्पण करायची असेल उद्या त्यांना सप्तधान्याची रास आपण घेऊन या. आणि ज्या पोळ्यांसाठी पीठ दिलेलं आहे आपण सगळ्यांना विनंती आहे की उद्या येताना पोळ्या घेऊन यायच्या. पाच वाजता पोळ्या त्या ठिकाणी इथे द्यायच्या आहेत. बाहेर पोळ्यांसाठी साधन ठेवलेलं असेल तिथे पोळ्या जमा करायच्या, धर्ममंडपामध्ये बसायचं. पुण्याचं सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आमच्या आयोजक मंडळींच्या वतीने सुंदर या ठिकाणी पर्णकुटी झोपडी बनवण्यात आली आहे, त्या त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आमच्या शबरी मातेसाठी, राम लक्ष्मणासाठी सुद्धा जोरदार टाळ्या. आपण त्यांची आरती करा. राम प्रभू लक्ष्मणजी पुढे या, पुढे मध्ये या, बाहेर झोपडीच्या बाहेर या, उभे राहा.
हात वरती करा, करा वरती आणि माझ्या नावाने म्हणायचं सगळ्यांनी काय? जय श्रीराम. जेवण झालं नाही का? सगळ्यांचा आवाज आला पाहिजे. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. पुनश्च उद्या सकाळ, उद्या रात्री संध्याकाळी ठीक सहा वाजता कथेला प्रारंभ होईल. सगळ्यांनी वेळेवर उपस्थित राहा. आरतीच्या यजमानांनी वरती
या ठिकाणी आज प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण भगवान जे बनले होते ते ज्यांनी या आरतीचा मान घेतला आमचे बापूदादा यांचे ते दोघेही चिरंजीव आहेत.
वा, काय भाग्य असेल बाबूंचं.
काय भाग्य बापूंचं आणि ताईंचं की स्वतःच्या मुलांनाच राम लक्ष्मणाच्या भूमिकेमध्ये बघताना त्यांच्या हस्तेच त्यांची आरती झाली. धन्य धन्य ती.